नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जाते लोकल सोयाबीन आवक सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे, कमाल दर चार हजार पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पंधरा रुपये. तसेच पुढील बाजार समिती धुळे जात आहे हायब्रिड सोयाबीन आवक तीन क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पाच रुपये, कमाल दर तीन हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पाच रुपये. तसेच पुढील बाजार समिती नागपूर जात आहे लोकल सोयाबीन आवक पाचशे साठ क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे, कमाल दर चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अडतीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती अमरावती जाते लोकल सोयाबीन आवक चार हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे छप्पन रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे.